दादांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा मिळण्यासाठी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. दादांनी महाराष्ट्राच्या राजकारणात अल्पसंख्याक लोकांना किंवा अल्पसंख्याक विभागाला निधी असेल, गरजूंना मदत असेल, ही सगळ्यात मोठ्या पद्धतीने किंवा मोठ्या स्तरावर राबवलेले आहेत.
टेंभुर्णी येथील गोविंद वृद्धाश्रम येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे संयमी नेतृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिष्टान्न भोजन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव ॲडव्होकेट वजीर शेख, लोकनेते प्रतिष्ठानचे अध्यक्ष जुलकर शेख, राष्ट्रवादीचे अकलूज शहराचे अस्लम शेख, गोविंद वृद्धाश्रम ट्रस्टीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टेंभुर्णी येथील गोविंद वृद्धाश्रम येथे आहोत. खरं तर आज राज्याचे संयमी नेतृत्व असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा आज 81वा वाढदिवस आहे आणि महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट वजीर शेख आहेत. खरं तर आज दादांचा वाढदिवस आहे. वकील साहेब, काय सांगाल तुम्ही? या टेंभुर्णी येथील वृद्धाश्रमात आहेत, तुमच्या पूर्ण कमिटीच्या वतीनं, पूर्ण समाजाच्या वतीनं आज इथं कल्पना खूप छान आहे आणि दादांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तुमच्या या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं आज यांना भोजनाचा आनंद तुम्ही दिलेला आहे. आज काय सांगाल तुम्ही?
आज आपल्या राज्याचे लाडके नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांचा 81वा वाढदिवस असतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही विविध उपक्रमांनी साजरा करतो. यावर्षी आम्ही ठरवलं की दादांचं वय पाहिलं तर 81 वर्ष आहे आणि दादांच्या वयाच्या लोकांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे, म्हणून वृद्धाश्रमात जेवण द्यावं, मिष्टान्न जेवण द्यावं, गोडधोड जेवण भावावं की ज्याच्यामुळं ती लोक दादांना दीर्घायुष्य व्हावं म्हणून आशीर्वाद देतील, म्हणून आज हा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे विजयदादा सरकार नेतृत्व या जिल्ह्याला, महाराष्ट्राला लाभलं. दादाने सुद्धा गोरगरिबांसाठी अनेक योजना केल्या. आम्हीही बऱ्याच योजना राबवल्या. जवळजवळ अल्पसंख्याक समाजासाठी मौलाना आझादची योजना असेल, घरकुल योजना असेल, शैक्षणिक योजना असतील. आजही आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत दरवर्षी एज्युकेशनच्यासाठी आम्ही स्कीम राबवतो. ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा अन्य विभागात शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही नेहमी दरवर्षी आम्ही प्रयत्न करतो, त्यांना जास्तीत जास्त मदत करतो. विजयदादांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे, आदरणीय धैर्यशील भाईंनी दिलेली आहे, शिवबाबांनी दिलेली आहे की सतत गोरगरिबांच्या माध्यमात राहून त्यांच्या ज्या अडीअडचणी असतील त्यांना मदत करणं, त्यांच्याबरोबर राहून त्यांच्या व्यथा अडचणी जाणून घेणं, या हेतून आम्ही आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नक्कीच वकील साहेब, खरं तर आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील यांनी खरं तर इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना नेहमीच समन्वयाची वागणूक दिलेली आहे आणि सर्व शेतकरी असतील, शेतमजूर असतील, सर्व घटकांना त्यांनी न्याय देण्याची भूमिका केली आहे. आज टेंभुर्णी वृद्धाश्रममध्ये राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं या ठिकाणी भोजनाचा आनंद या वयोवृद्ध माणसांना या विभागाच्या वतीनं केलेला आहे. आणि आपल्याबरोबर लोकनेते प्रतिष्ठानचे अध्यक्ष, मुस्लिम समाजाचे युवा नेते जुलकर भैया शेख आहेत. भैया, काय सांगाल, आज खरं तर ज्यांना कोणच नाही अशा लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं आपल्या कमिटीच्या वतीने काम झालेलं आहे, आज काय सांगाल तुम्ही?
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब मोठे दादा यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब, युवा नेते शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब आणि अल्पसंख्याकचे नेते राज्याचे सचिव वजीर वकील साहेब आणि सर्व अल्पसंख्याक विभागाच्या वतीने गोविंद वृद्धाश्रम येथे मिष्टान्न अन्न भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी दादांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा मिळण्यासाठी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने राबवण्यात आलेला आहे. दादांनी महाराष्ट्राच्या राजकारणात अल्पसंख्याक लोकांना किंवा अल्पसंख्याक विभागाला निधी असेल, गरजूंना मदत असेल, ही सगळ्यात मोठ्या पद्धतीने किंवा मोठ्या स्तरावर राबवलेले आहेत. ॲडव्होकेट वजीर शेख जिल्हा अध्यक्ष असताना सोलापूर जिल्ह्यासह माळशिरस तालुका, अकलूज शहरात अनेकांना कर्ज असेल, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती असेल, अनेक मोठमोठ्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे अल्पसंख्याक राज्य विभागाच्या वतीने दादांच्या दीर्घायुष्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्या बरोबर गोविंद आश्रमामध्ये माढा तालुक्याचे मुस्लिम समाजाचे नेते रास्तापुरी चाचा आपल्या बरोबर आहेत. चाचा, काय सांगाल, तुमच्या शेजारी या ठिकाणी खरं तर सोलापूर जिल्ह्यात एक महत्वाचं शहर टेंभुर्णी आहे आणि या ठिकाणी गोविंद देशमुख काकांच्या माध्यमातून इथं चालतं. गोरगरिबांना या ठिकाणी अन्नदान असेल किंवा त्यांची सेवा या ठिकाणी देशमुख काकाच्या माध्यमातून, गोविंद आश्रमाच्या माध्यमातून होते. काय सांगाल, आज मोठ्या दादांचा वाढदिवस आहे, तुम्ही कशा शुभेच्छा द्याल?
आज माननीय विजयसिंह मोहिते पाटील, राज्याचे उपमुख्यमंत्री, यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने अकलूजकरांनी टेंभुर्णीत येऊन वृद्ध आश्रम येथे भेट देऊन अन्नदान केलेलं आहे. हा फार मोठा कार्यक्रम राबविलेला आहे. त्याच पद्धतीने आमचे दादांनी बी गोरगरिबासाठी मंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना, आमदार असताना, मी त्यावेळेस वेळापूरला सर्व्हिसला होतो, त्यावेळेस त्यांनी सगळ्या थरावर आणि सगळ्या समाजाला त्यांनी मदत केलेली आहे आणि सगळ्याबरोबर चांगले संबंध ठेवलेले आहे. तर आमचे एवढंच दुवा आहे की दादाचं आयुष्य आणि इथून वाढत जावे आणि ते
आपल्या बरोबर गोविंद वृद्धाश्रमाचे ट्रस्टी तांदळे सर आहेत. खरं तर या सोलापूर जिल्ह्यातील महत्वाचं शहर असलेलं टेंभुर्णी आहे आणि या भागामध्ये देशमुख काकाच्या माध्यमातून गोविंद वृद्धाश्रम चालू आहे. तुम्ही त्याच्यामध्ये काम करताय. या भागातील आम्हाला असं कळतं की बाहेरनं सुद्धा लोक येतात, इथं अन्नदान वगैरे करतात. काय सांगाल, कशी सेवा इथं या अनाथ लोकांची होते?
खरं तर प्रथमतः ज्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या मिष्टान्न भोजनाच्या सेवेचा लाभ दिलेला आहे, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. खरं तर विषय असा आहे की माननीय माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे एक नाव एवढं मोठं आहे, या नावाच्या पाठीमागे एक एवढं मोठं वलय आहे आणि त्यांनी जी आजपर्यंत केलेली राजकारणात कीर्ती असेल किंवा राजकारणाच्या माध्यमातून केलेली समाजसेवा असेल आणि या समाजसेवेच्या माध्यमातून जवळपास पीडित, शोषित, दुर्लक्षित, उपेक्षित सर्व समावेशक अशा समाजाला सोबत, सर्व घटकाला सोबत घेऊन आजपर्यंत त्यांनी सेवा करण्याचं जे काम केलंय आणि त्या कामाच्या जोरावरती तुमच्या सर्वांच्या सारखे ओबीसी आणि अल्पसंख्याक मोर्चाचे एक प्रदेशात काम करणारी एक टीम असेल किंवा त्यांना बांधणारा एक वर्ग असेल, यांनी जी संकल्पना मांडली की बाबा दादांचं वय आता 81 होत आहे आणि त्यांना त्यांच्या वयाच्या किंवा वृद्धाश्रमातल्या लोकांना आता त्यांच्या आजपर्यंत त्यांचे वाढदिवस भरपूर झाले असतील, त्या निमित्ताने कुठे क्रिकेटच्या स्पर्धा, चषक किंवा वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात आले असतील. जिल्हाभरामध्ये नव्हे तर राज्यभरामध्ये त्यांचा चाहता वर्ग आहे. त्या ठिकाणी प्रत्येकाने आपापली त्या ठिकाणी सेवा देण्याची एक संधी निर्माण करून सेवा केलेली आहे. तर मी एवढंच म्हणेल की आज या गोविंद वृद्धाश्रमाच्या माध्यमातून बाबांनी 23 वर्षापासून या ठिकाणी जे रोप लावलं, जे पोटातलं पोट मारून या पीडित, शोषित आणि दुर्लक्षित उपेक्षितांच्यासाठी जी सेवा करण्याचा संकल्प मांडला, संकल्प सेवेचा एक संकल्प निर्माण केला, घर दार परिवार हे सगळं काय सोडून या ठिकाणी एक रानावनात येऊन या ठिकाणी आश्रम निर्माण केलं आणि त्याला तुमच्यासारखे जे समाजसेवक आहेत, 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे जे नेते आहेत आणि जे समाजकारणाचा एक खूप मोठा अजेंडा समोर घेऊन काम करणारे सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी आहेत, या सर्वांनीच त्यांना आजपर्यंत खूप चांगलं सेवेचं काम करण्याची संधी दिलेली आहे, त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून दिलंय आणि मी त्यांचं तेवढ्या मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी आजपर्यंत या आश्रमाच्या माध्यमातून जेवढे काही खरंच ज्यांना आधार नाही, जे निराधार आहेत, ज्यांना असून सुद्धा मुलंबाळ सांभाळ करत नाही किंवा त्यांच्या विविध अडचणी मान्य करून लक्षात घेऊन त्याने त्या ठिकाणी त्यांना आश्रय दिला, आधार दिला. एक जे माणूस बघा, शेवटी पोटाची खळगी भरण्यासाठी माणूस परेशान असतो, त्याला अन्न वस्त्र निवारा याची मूलभूत गरज आहे आणि ही गरज जर त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण होताना दिसते आहे तर नक्कीच मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल आणि त्यांच्या या आशीर्वादाने, त्या वृद्धांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो, आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी वेळात वेळ काढून एवढं मोठं मिष्टान्न भोजन दिलं आणि आपण सर्वांनी दादांचा वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीनं साजरा केला, त्याबद्दल म्हणून मी सर्वांना परत एकदा मनापासून धन्यवाद देतो, सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नक्कीच अतिशय थोडक्यात, परंतु तांदळे सरांनी अतिशय चांगली माहिती सांगलेली आहे. आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे सगळे अल्पसंख्याक विभागाचे पदाधिकारी होते. आता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचा वाढदिवस या गोविंद वृद्धाश्रमामध्ये साजरा झाला. खरं तर दादांबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्र नव्हे तर सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये आहे शेतकरी, शेतमजूर आणि अल्पसंख्याक अशा सर्वांना जोडण्याचं काम केलेलं आहे. खरं तर आज दादा 81 वर्षाचे झाले आहेत, 81 वर्षामध्ये पदार्पण करतायत. हा 80 वर्षाचा योद्धा जसे पवार साहेब आज लोकांसाठी झटतायत, तसेच आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील हे सुद्धा लोकांसाठी काम करणारे नेतृत्व आहे. शेवटच्या माणसापासून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांनी अजूनपर्यंत कधी नाळ तुटू दिली नाही. आपण पाहू शकता, आताच मुस्लिम समाजातील सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी गोविंद आश्रम येथे इथल्या निराधार लोकांना अन्नदानाचा कार्यक्रम केला. कॅमेरामन अमीर मोहोळकर सह अण्णा भोसले, टेंभुर्णी.